Malhar वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा ओढलावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
malhar wari मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज मी आलो आहे आमच्या गावी आणि आम्ही सगळे जात आहोत जेजुरीला. आमचे इथे सिंहासनावरती जे स्थानापन्न झालेले कुलदैवत आहे, तर कुलदैवतांना आम्ही जेजुरीला भेट घडवायला घेऊन चाललो आहोत. आणि तब्बल पंधरा वर्षांनी हा योग जुळून आलेला आहे आणि कसा हा कार्यक्रम आपण साजरा करतोय तो नक्की पहा. तर चला आता आत्ता इथून आम्ही आपले देव घेऊन निघणार आहोत जेजुरीला जायला. तर सगळ्यांची तयारी झालेली आहे, गाडी आलेली आहे, सगळ्या गोष्टी आपल्या जुळल्यात. चला. पेण तालुक्यातील काळेश्री गावातून ही होती आमची malhar wari सुरू आणि आता वाटेमध्ये आमचे मंडळी आम्हाला भेटतील आणि आपण सर्व प्रस्थान करू जेजुरीकडे.
जेजुरीची हवान माझ्या खंडेरायाला
माझ्या जन्मापासून ही पहिली वेळ असावी की आमचं पाटील कुटुंब पहिल्यांदा आम्ही एकत्र कुठेतरी जात आहोत आणि याचं निमित्त बनलं आहे ही malhar wari. आज या घरातल्या कुलदैवतांनी सर्वांना जोडून ठेवलं आहे आणि घर हे असंच जोडलं जावं आणि जोडलेलं राहावं.
मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आलं कस आभाळ नामघोष तुझा घुमतो.
फायनली जेजुरीला पोचलो आहेत आणि पाहू शकता इथे सगळे तयार आहेत. जेवण बिवण झालं सगळ्यांचं आणि आता गडावर जाण्यासाठी सगळेजण तयार झालेले आहेत. आणि इथे बघू शकता आमची पूर्ण कुटुंब सगळे तयारीत आहेत. हो. तिकडे सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. चलो चाललो आहोत मंदिरामध्ये. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा फडकला मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. malhar wari मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो
पूर्ण जिकडे तिकडे आपल्याला पिवळं पिवळं सगळीकडं, म्हणजे म्हणून याला म्हणतात सोन्याची जेजुरी. असं म्हटलं जातं, मुघल साम्राज्याने जेव्हा अतिक्रमण केले होते तेव्हा यशवंतरावांनी या गडाचे संरक्षण केले होते. सुमारे दोनशे पायऱ्या व पाच कमाने आपण ओलांडल्यानंतर आपण पोचलो आहोत जेजुरी गडाच्या मुख्य पटांगणामध्ये. आणि या गडावरती मल्हारी मार्तंडांचं मोठं मंदिर आहे. देवा तुझी सोन्याची जेजुरी आणि हीच ती माझ्या देवाची सोन्याची जेजुरी.
चोहीकडे भंडाऱ्याची उधळण व भक्तीचा जनसागर. एरवी जेजुरीला गेलो पण असू, पण आजच्या या आवाजामध्ये वेगळीच बात होती, कारण हा संपूर्ण आवाज आहे आमच्या पाटील परिवाराचा, पाटील कुटुंबाचा. आमच्या प्रत्येक कुटुंबियांनी हे स्वप्न पाहिलं होतं आणि आज हे स्वप्न सत्यात उतरलं की आम्ही सर्व कुटुंबीय जेजुरीला आलो. अभिषेकापूर्वी आपण आता दर्शन घेत आहोत अन्नपूर्णा देवीचं. मंदिराच्या उजव्या बाजूलाच अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे, स्थान आहे, तिथे आपण दर्शन घेतोय. आणि आता होत आहे मूळ विधीला सुरुवात, कुलाचार, अभिषेक कुलदैवतांचा.
देवा सांभाळ करा देवा. सदानंदाचा येळकोट येळकोट. पिंडीला स्वच्छ करा, स्वच्छ करा. malhari हरी जगद्गुरु मुनिविघ्नं हलसाकांत वंदे हम कुलदैवतम धर्मवते हर्षवते वाग्मिनी ज्ञरूपिणी दोष विनाशाय मार्तंडाय नमो नमः. सदा
देवाला भंडारा लवतान मल्हारी, माझा गडावा निघाला मल्हारी,
हातामध्ये हातामध्ये मीनाक्षी योगेश पाटलांचा देवा, पाठीशी राहा देवा, पाटील तब्येत ठेवा देवा, आनंदाने बोलवा देवा. malhari त्रिपुरारी जगद्गुरु मणिविघ्नं हलसाकांत वंदे हम कुलदैवतम धर्मवते हर्षवते वाग्मिने ज्ञानरूपिणी कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमो नमः. सदानंदाचा येळकोट येळकोट देवा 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 हा पाटील परिवाराची देवा शोभा देवा, पावन करून घ्या देवा, आनंदाने बोलवा देवा, सदानंदाचा येळकोट येळकोट.
सगळ्यांची लग्नाला हजर राहिली पाहिजे.
देवाची प्रार्थना करा, देवाला काय मागणं मागायचं मागा. malhari त्रिपुरारी जगद्गुरु मुनिविघ्नं भालसाकांतम वंदे हम कुलदैवतम धर्मवते हर्षवते वाग्मिने ज्ञरूपिणी कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमः. सुख द्या देवा, पाठीशी राहा देवा, घोड्यागत तब्येत ठेवा देवा. या देवा पाटील परिवारांनी केलेली तुमची सेवा देवा पावन करून घ्या देवा. नोकरी धंद्यामध्ये देवा यश द्या देवा, उत्तर उत्तर देवा, बढती द्या देवा. काय चुकला असेल देवा क्षमा करा देवा. मुलाबाळांच्या पाठीशी राहा देवा. हे भक्तांनी सेवा कायम देवा, आनंदाने बोलवा देवा. टाका सदानंदाचा.
सुखकर्ता दुःखहर्ता रघुवीर नाम स्मरणे शंकर निवाला, तोहा मल्हार अवतार झाला. या लागे आवडे भावे वर्णीला हो भक्ती वर्णीला, रामे राम दासा जेवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी, वारी दुर्जन वारी तारी सज्जनता निंदता बारी. जय देव बोला सदानंदाचा. ओम अतुडाय महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. सदानंदाचा.
हाय, जय मल्हार, येळकोट सदानंदाचा, येळकोट येळकोट. मंडळी, देवकार्य तर झालंच, पण हे इतके हसरे चेहरे आणि आपली माणसं ही पहिल्यांदा एका फ्रेममध्ये पाहायला मिळाली. याच्यापेक्षा जास्त आनंद काय असू शकतो. जय मल्हार, येळकोट, जय मल्हार, येळकोट. देवांचा देवांचा अभिषेक झाला आहे. तळी भंडारा भरण्यासाठी आपण जात आहोत. तळी भंडाराचा कार्यक्रम आहे आणि सगळे कुटुंबीय बघा तळी भंडारासाठी आहे तिथे.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, खैरी देवाचे चांग भले. बोल अहंकरा, बोला सदानंदाचा येळकोट, अगडधूम नगारा, sonyachi jejuri, देव आले जेजुरा, निळा घोडा, पौमे तोडा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा ही लाल, हाती मणी, म्हाळसा सुंदरी, जय ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा मडका गोल अहंकरा बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. देवा कोल्हापुरांच्या पाठीच्या देवा, विश्वाच्या देवा, वडाच्या देवा, देवा माझ्या भक्तांना देवा कायम देवा तुझ्या दरबारात देवा आनंदाने बोलव देवा. सदानंदाचा येळकोट म्हणून आपल्या पाठीमागे टाकून द्यायचं. बाकीच्या लोकांनी डोळे झाका, डोळे जाईल डोळे झाका सगळ्यांनी. सदानंदाचा येळकोट येळकोट सदानंदाचा हात लावा. बोला सदानंदाचा हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरोबाचे चांगले बोल अहंकरा बोला सदानंदाचा येळकोट. भडकेल ते भडकेल, भडकेल ते भंडार, बोल बोल हजारी, गुरु पुजारी, वाघ्या मुरळी, खंडेराव भगत, पाटील भगत, बोल अहंकरा बोला सदानंदाचा येळकोट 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 येळकोट.
चला आता तळी भंडारा झाला आहे भरून आणि आता आपण प्रदक्षिणा घालत आहोत मंदिराला. प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर आपण कडेपठारात दर्शन घेतो. काका बरोबर आहे, चला करूया, चला चला. आणि मी नाव कसं आणि मी नाव कसं घेतलं, भारी घेतलं का नाही? मला वेळेवर सुचलं, मला मला वेळेवर नाव सुचलं, वेळेवर काहीतरी सुचलं म्हणून वेळेवर मी बोलून टाकलं. पण भारी होतं जे होतं ते. म्हणजे आपण आलो त्याला साजेचं नाव होतं. सदानंदाचा.
गडावरील मंदिरात गर्दी असल्याकारणाने व आम्हाला कडेपठार येथील मूळ स्थानाचं दर्शन घेऊन पुन्हा रात्रीच्या जागरण गोंधळासाठी यायचं होतं, म्हणून आम्ही फक्त मंदिराला प्रदक्षिणा घालून पुढे जायचा निर्णय घेतला. मंदिराच्या मागील बाजूस म्हाळसादेवीचं स्थान आहे आणि हे पूर्ण स्थान एका शिळा रूपात आहे.
बस. सदानंदाचा मंदिराची प्रदक्षिणा झालेली आहे. प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर आता आम्ही कडेपठाराला आहोत, कारण इथून मंदिराच्या मागून आम्ही निघालो पश्चिम दरवाजा इथून. आणि हा इथे एक हा लाकडी दरवाजा आहे, हा आपल्याला जातोय कडेपठाराकडे. तर आता कडेपठाराकडे आपण आता इथून जात आहोत. तर त्या दरवाजातून आत गेल्याच्या नंतर आपल्याला एक कच्ची पायवाट दिसते आतमध्ये शिरल्यावर, त्या कच्च्या पायवाटेने जायचं.
आता कडेपठारला जायचा रस्ता आहे आणि खड खडतर खडतर मार्ग आहे हा सगळा. आमची आई दमली आहे, पण <laughs> आई चालली. किती वर्ष आई? पंधरा वर्षापूर्वी आलो होतो ना आपण आई. वर गेल्याच्या नंतर आपलं तिथे दर्शन होईल आणि मग तिथून आपण पायरी मार्गाने उतरू. आता हा हा कच्चा रस्ता आहे, उतरताना पायरी मार्गाने उतरू आपण. हे बाणाईचं मंदिर कडेपठारच्या अगोदर लागतंय आणि बराच अंतर झालं. आमची आई तर फुल दमली. आई तर अर्ध्यातून जात होती, पण आईला मी हे केलंय. आता इथे काका आहेत अजून मागे, गँग सगळी अजून येते. आणि इथे बघू शकता. आणि खाली आहे ना बघा, आता हा उतरताना ना आम्हाला त्या रस्त्याने असं खाली उतरायचं आहे. मग तिथे पार्किंग आहे, मग तिथून आम्ही काहीतरी एक असं प्रायव्हेट वाहन, रिक्षा विक्षा काहीतरी करून आम्ही आमच्या जी आम्ही राहायची जागा आहे तिथे जाऊ शकतो. आता आलो कडेपठारला. तब्बल एक तासभर मला वाटतं लागला असेल आम्हाला यायला. आणि बघा इथं आमची मॅडम, अरे वा अरे वा अरे वा, मार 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 बघू. हां मला माहिती आहे, माहिती आहे, ऐकायचीच नाही,
काकी ए काकी बघ काकी बिना उड्या बिना उडी मारताय का वाजेल.
ऐकायचीच नाही. वाटलंच मला, माहिती आहे मला ते. हां
बघा आता काकी आणि मी काय करतो बघा.
तुम्ही लाटकाल त्याला. इतकं सगळं चालत आली, पण थोडक्यासाठी थांबली तिथे. आता ठीक आहे, आता आपण दर्शन करूया जाऊन. मिताली कसं वाटलं घंटा वाजून कसं वाटलं सांग? उडी मारून खूप उडी मारली.
खूप मस्त वाटलं.
<laughs> आणि आता आपण जात आहोत कडेपठार मंदिराकडे. जेजूरगडाच्या मागील उंच डोंगरावर वसलेलं हे कडेपठार खंडोबा देवाचं मूळ स्थान आहे. इथे येण्याचा मार्ग जितका खडतर, पण इथे आल्याच्या नंतर होणारं दर्शन आणि इथलं वातावरण तितकंच सुखावह असतं.
आता कडेपठारावरून आलोच आणि ते आता सगळी जेवणाची लगबग चाललेली आहे रात्रीच्या. कार्यक्रमात सहभागी संपूर्ण कुटुंबच होतं, त्यामुळे सगळेच आपल्या आपल्या परीने मदतीला लागले आणि पटापट आपण प्रत्येकाने भाज्या निवडणं, भाज्या कापणं अशा गोष्टी करून जेवणाची तयारीला मदत केली. आणि बाहेरच्या बाजूला इथे आमचे काका सगळे जेवण बनवण्यासाठी तयारी करत होते. एकीकडे जेवणाची तयारी चालू होती, लगबग चालू होती आणि एकीकडे शेवटचा टप्पा म्हणजे जागरण गोंधळाची तयारी सुरू होती.
आता हा मग नऊ वाजता होणार का पण नक्की नाही.
घ्या सर्वांचे, सर्वांनी घ्या, सर्वांनी घ्या भंडारा घ्या हातात टाका सर्वांनी, सर्वांनी भंडारा वा, सर्वांनी थोडं थोडं घ्यायचं हातात.
आता सगळे भंडारवा आपली आपली जोडी घेऊन, फक्त लात लागून नका देऊ. चप्पल राहिली माझी तिकडे.
बाई दे.
अंगात ते तुमचं ते लेडीज चालेल ना परत
हम्म.
त्यांनी नाव सांगितलं तर नवीन असलं तर लगेच नाव सांगायचं, जुनं झालं पाहिजे बाबा. बारा जुनं असलं ना नाव सांगायचं.
हम्म.
चला फास्ट फास्ट आनंदाचा.
येळकोट.
या इकडे या सर्वजणी आता जोडी जोडीने.
अशा प्रकारे संपन्न झाला श्री खंडोबा देवाचा कुलधर्म कुलाचार. आणि या संपूर्ण विधींमध्ये आपल्या कुटुंबियांचं आपल्यासोबत असणं हीच खूप मोठी गोष्ट असते. आपल्या कुटुंबियांची ही साथ सदैव राहो हीच मार्तंडाचरणी प्रार्थना. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.